क्रांतिकारी जय भीम. माझे नाव सीमा वानखेडे आहे. मी बार्टीची संशोधक विद्यार्थिनी आहे. चोवीस जूनपासून आमच्या लॉंग मार्चची सुरुवात झाली होती. नंतर चोवीस जूनलाच लगेचच संध्याकाळी गिरीश महाजन साहेबांच्या मध्यस्थीने मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची मीटिंग झाली आणि पंचवीस जूनला मुख्यमंत्री साहेबांनी मीटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलं की सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे जेवढे पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून यू जी सीच्या नियमानुसार पूर्ण फेलोशिपची रक्कम देण्यात येणार. आज एकोणीस दिवस उलटून गेले, पण शासनाचा कुठलाही निर्णय शासनाने जाहीर केलेला नाही आहे. त्यामुळे बारा जुलैपासून आम्ही पुन्हा एकदा आमचा लॉंग मार्च सुरू केला. आजचा आमचा लॉंग मार्चचा सातवा दिवस आहे. वाशीपासून पुढे मानखुर्द येथे जकात नाक्याजवळ आम्हाला पोलीस प्रशासनाने थांबवलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही पुढे जाऊ शकत नाही. मुंबईत पुढे लॉंग मार्च हा कुठलाही असू देत, विद्यार्थ्यांचा किंवा सर्वसामान्य माणसांचा, तो पुढे जाऊ शकत नाही. इथून पुढे ते आम्हाला आझाद मैदान पोलीस स्टेशनकडे नेणार आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आझाद मैदान पोलीस स्टेशनचे जे काही कर्मचारी असतील ते आमची मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घालून देणार. तर माझी शासनाला एकच विनंती आहे की विद्यार्थ्यांचा तुम्ही आणखी किती अंत बघणार? अडीच वर्ष झाले विद्यार्थी संघर्ष करतायत, त्यांच्यावर तुम्ही इथपर्यंत वेळ आणलेली आहे की एकीकडे तुम्ही शासनाच्या लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ह्या योजनांचा गाजावाजा करताय, तर दुसरीकडे तेच तुमचे लाडके भाऊ आणि तुमच्या लाडक्या बहिणी पुण्यापासून मुंबईपर्यंत पायी लॉंग मार्च घेऊन येत आहेत. ते सात दिवस सतत पावसात भिजतायत आणि शेवटी तुम्ही भूमिका काय घेताय तर पोलिसांच्या मार्फत तुम्ही त्यांची अडवणूक करताय. माझी शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या बाजूनी निर्णय घ्यावा आणि सर्व विद्यार्थ्यांना सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून यू जी सीच्या नियमाप्रमाणे जी काही रक्कम असते ती देण्यात यावी. जय भीम, जय संविधान.
नमस्कार सर्वांना, जय संविधान. मी वैभव जानकर, महाज्योती संशोधक विद्यार्थी आहे. गेले सात दिवस हा लॉंग मार्च सुरू आहे. वाशी या ठिकाणी आलेला आहे आणि आता पोलिसांकडून असं सांगण्यात येतं आहे की तुम्ही हा लॉंग मार्च थांबवा आणि आझाद मैदान येथे जावा. प परंतु या सात दिवसामध्ये प्रशासनाने कोणत्याही प्रकारचं लक्ष या विद्यार्थ्यांकडे दिलेलं नाही आणि मुख्यमंत्री महोदयांनी आता एक लाडका भाऊ आणि लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित केलेली आहे. परंतु संशोधक विद्यार्थी आहेत तेही लाडके असले पाहिजे तुमचे, कारण की तुम्ही एका ठिकाणी काय म्हणताय की लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना तुम्ही कार्यान्वित करताय आणि संशोधन संशोधनासारखे काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणत्याही प्रकारचं महत्त्व देत नाही. गेली सात दिवस झालं मुलं तिथून पुण्यापासून इथंपर्यंत येत चालत येत आहेत, तर यामध्ये काही ना काही तोडगा काढायला पाहिजे होता, ते आत्तापर्यंत दिसत नाही आहे. आणि आता थांबव आम्हाला था असं सांगण्यात येतं की तुम्ही इथं थांबा आणि आझाद मैदानाकडे जावा.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. माझं नाव रोहित तिकुटे. मी बार्टीचा पी एच डी संशोधक पात्र विद्यार्थी आहे. गेल्या अडीच वर्षापासून विद्यार्थी वेळोवेळी आंदोलन करतायत. गेले एकशे दहा दिवस बार्टीसमोर आंदोलन क- करण्यात आली. त्याचप्रमाणे साठ दिवस मुंबई येथे आंदोलन करण्यात आले. माझी सरकारला हीच विनंती आहे की दगडालाही पाझर फुटतो, तर तुम्ही तर आमचे मायबाप आहात. आम्ही तुमच्याकडून अपेक्षा नाही ठेवायची तर कुणाकडून ठेवायची? तर जर आम्ही गेले सहा दिवसापासून इथं पुणेपासून इथंपर्यंत चालत आलेलो आहे आणि या या पोलीस स्टेशनने आम्हाला थोडक्यात डिटेनच केलं आहे. जर का आमची मागणी मान्य नाही झाली, पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या विध आगामी विधानसभे सभेमध्ये सरकारला म्हणजे महायुतीतल्या सरकारला भोगावे लागतील, एवढंच मी सांगतो.